common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
राहता लोणी पोलीस स्टेशनची गोवंशाची कत्तल करणाऱ्यावर धडक कारवाई. दिनांक 20 जून 2025 रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील ममदापूर येथे शोएब यासीन शेख याचे राहते घराचे पाठीमागील बाजूस हिरव्या रंगाचे पत्र्याचे शेडमध्ये लोणी पोलीस स्टेशनचे पथक यांनी छापा टाकला असता आरोपी शोएब यासीन कुरेशी वय 28 वर्षे, अब्दुल रहमान यासीन शेख वय 30 वर्षे, अब्दुल करीम शेख, मुनीर आमिर कुरेशी, शाकिब रज्जाक कुरेशी, साजिद युनुस कुरेशी, बकर उर्फ गोट्या राजू शेख सर्वजण गोवंशीय जनावरांची कत्तल करताना तसेच कत्तलीसाठी आणलेल्या जनावरांना मोकळ्या जागेत विना अन्न पाण्याचे बांधून ठेवलेल्या स्थितीत मिळून आले. यामध्ये 1,40,000 रुपये किंमतीचे 700 किलो वजनाचे गोवंशीय जातीचे कत्तल केलेले गोमांस, 30,000 रुपये किंमतीची पांढऱ्या रंगाची एक गावरान गाय, 90,000 रुपये किंमतीच्या तीन गोवंशीय जातीचे काळ्या पांढऱ्या रंगाचे जर्सी गाई, दोन चाकू व कोयता असा एकूण 2,60,000 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई ही पोलीस कॉन्स्टेबल कल्याण मधुकर काळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून करण्यात आली असून यामध्ये सर्व जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास लोणी पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे, माननीय शिरीष वमने यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री कैलास वाघ यांच्यासह लोणी पोलिसांनी केली आहे.